नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 फेब्रुवारी, पाहूया 24 फेब्रुवारीला राज्यातील हवामान कसे राहील. तसेच राज्यात येणाऱ्या दिवसात अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे, त्याबाबतचा डिटेल अंदाज पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात किंवा देशभरात विशेष अशा हवामान प्रणाल्या नाहीत आणि त्यामुळे जास्त करून हवामान देशातील बऱ्याच ठिकाणी कोरडं आहे किंवा राज्यातीलही बऱ्याच ठिकाणी पूर्णतः कोरडंसं वातावरण आहे, कसल्याही प्रकारचे ढग पाहायला मिळत नसतील. पण साधारणतः उद्यापासूनच हे बंगालच्या उपसागरातून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा थोडासा वाढेल आणि त्यामुळे विदर्भाच्या दक्षिणेकडील भागांपासून ढगाळ वातावरणाची सुरुवात होईल आणि कदाचित गडचिरोलीच्या अति दक्षिणेकडील एखादा तालुका असेल त्या ठिकाणी उद्या हलका पाऊस होऊ शकतो किंवा फक्त ढग जास्त दाटतील. मात्र त्याच्यानंतर मात्र काय होईल की हे जे वारे आहेत आणि त्याचबरोबर पश्चिमी आवर्ताची सुद्धा एक ट्रप रेखा अशा प्रकारे डीप करते म्हणजे खाली येते आणि त्यामुळे काय होईल की गारपिटीचे ढगसुद्धा साधारणतः 25 तारखेपासून आणि 25 तारखेच्या पुढे 25-26 तारखेच्या आसपास आपल्याला राज्यात जास्त करून सक्रिय पाहायला मिळतील. हा पाऊस विशेषतः विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतोय. जर आपण पाहिलं की कसं वातावरण राहील तर सांगितलं की उद्या गडचिरोलीच्या एकदम दक्षिणेकडील टोकामध्ये झालं तर हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल. त्यानंतर 25 तारखेला पावसाची तीव्रता थोडीशी वाढू शकते. त्यातल्या त्यात वर्धा, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता 25 तारखेला बनते आणि त्यासोबतच भंडारा, गोंदिया, नागपूरच्याही दक्षिणेकडील भागांमध्ये थोडाफार गडगडाटासह पाऊस होऊ शकतोय. दरम्यानच्या काळात एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटही होऊ शकते. आणि त्यानंतर 26 तारखेला जर आपण पाहिलं तर 26 तारखेला वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावतीचे काय भाग आहेत, त्यानंतर वाशिम, अकोला, हिंगोली, नांदेड, बुलढाण्यातील काय भाग आहेत तर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. आणि याच दरम्यान एखाद्या ठिकाणी गारपीट किंवा बऱ्यापैकी ठिकाणी गारपीट आणि जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला 26 तारखेला सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच त्याच्या शेजारचे भाग आहेत जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी थोडंसं लक्ष असू द्या. अंदाजामध्ये बदल झाला तर आपण त्याच्या अपडेट्स या चॅनलवरती देऊच. अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि बाकी इतर ठिकाणी खास करून मध्य महाराष्ट्र म्हणा, कोकणात म्हणा पावसाची विशेष शक्यता नाही आहे. उत्तरेकडचे थंड वारे आहेत, त्यामुळे अजून उद्या आणि परवापर्यंत थोडीशी थंडी या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र त्याच्यानंतर ही थंडी पुन्हा एकदा कमी होताना दिसेल. उद्यापासून राज्याच्या दक्षिणेकडील जे भाग असतील त्यातल्या त्यात आपण म्हणू शकतो की सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड हे जे काही भाग आहेत दक्षिणेकडचे, तर या ठिकाणी पुन्हा एकदा तापमानात हलकीशी वाढ होणे अपेक्षित आहे, खास करून दिवसाच्या तापमानात. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.